संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाद्वारे सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता विद्यार्थी विकास निधी शिष्यवृत्ती योजना राबविण्यात येणार असून सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना सत्र दोन हजार तेवीस चोवीस मध्ये शैक्षणिक गुणवत्तेची शिष्यवृत्ती मिळाली असेल व सत्र दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एच एस एस सी किंवा पदवी परीक्षा किमान पन्नास टक्के गुणांनी उत्तीर्ण केली असेल असे विद्यार्थी अर्ज करू शकतात. तसेच सत्र दोन हजार तेवीस चोवीस मध्ये राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात नैपुण्य प्राप्त करणारे विद्यार्थी सुद्धा अर्ज करू शकतात. विद्यार्थ्यांची गुणपत्रिका ही मान्यताप्राप्त विद्यापीठ शिक्षण मंडळाची असावी. शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या पालकांचे सर्व बाजूनी मिळणारे उत्पन्न दोन लक्ष पन्नास हजार रुपयेपेक्षा जास्त नसावे. शिष्यवृत्ती योजनेकरिता विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतील. सत्र दोन हजार तेवीस चोवीस वर्षाची गुणपत्रिका, मूळ उत्पन्नाचा नायब तहसीलदार कार्यकारी दंडाधिकारी यांनी प्रमाणित केलेला सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, अधिकृत अधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेला जन्म तारखेचा दाखला, N S S, N C C, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी सत्र दोन हजार तेवीस चोवीस मध्ये प्रतिनिधित्व केल्याबाबतचे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांनी अर्जासोबत जोडणे अनिवार्य आहे. सदर योजनेकरिता पदवी किंवा उच्च शिक्षित कोणत्याही वर्गात प्रवेशित असलेले विद्यार्थी सुद्धा पात्र राहतील. विद्यार्थ्यांनी आपल्या महाविद्यालयामध्ये नियुक्त करण्यात आलेल्या विद्यार्थी विकास अधिकाऱ्यांमार्फत ऑनलाईन प्राप्त आवेदनपत्राची पडताळणी करून नियमानुसार विद्यार्थ्यांच्या आवेदनपत्र आवश्यक त्या कागदपत्रांच्या सत्यप्रती प्राध्यापक विभाग प्रमुखांच्या स्वाक्षरीनिशी साक्षांकित करून सॉफ्ट कॉपी विद्यार्थी विकास विभाग कार्यालयाच्या सॉफ्टवेअरमध्ये दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत कॉलेज लॉग इनला अपलोड करणे आवश्यक आहे. आवेदनपत्रात विद्यार्थ्यांची माहिती महाविद्यालयांमार्फत प्राचार्य विभाग प्रमुखांच्या स्वाक्षरीनिशी आवश्यक त्या कागदपत्रांच्या सत्यप्रती साक्षांकित नसल्यास अथवा ऑनलाईन भरलेला अर्ज सादर न केल्यास तसेच विहित मुदतीस आवेदनपत्र प्राप्त न झाल्यास आवेदनपत्र विचारात घेतले जाणार नाही याची नोंद घ्यावी असे आवाहन विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर राजीव बोरकर यांनी केले आहे. तसेच तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यास श्री आशिष देशपांडे, संचालक, लॉजिक स्पायर टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट limited, चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्रेचाळीस चौतीस या क्रमांकावर संपर्क साधावा. अधिक माहितीकरिता संचालक विद्यार्थी विकास यांचे शहाऐंशी डबल झिरो अठ्ठावीस अठ्ठावन्न सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी पंचावन्न झिरो आठ एकोणचाळीस चौसष्ट director at the rate S G B A U dot A C dot in या ईमेल I डीवर संपर्क साधता येईल असे विद्यापीठाच्या वतीने कळविण्यात येत आहे. Uttam Brahmanwale, the sting operation news, Amravati.